आता आपण अशा एका शास्त्रज्ञाची ओळख करून घेणार आहोत की ज्याला प्लास्टिक सर्जरीचा उद्गाता म्हणून संबोधलं जातं. त्यांचं नाव आहे सुश्रुत. सुश्रुत मुनींच्या नावे आपण त्यावेळेला त्यांनी जी काही शल्यकर्म केली, ह्या शल्यकर्माचा पितामह म्हणून ते ओळखले जातात. साधारणपणे इसवी सन 600 हा काळ तो होता आणि ह्या काळामध्ये त्यांनी जे काही ग्रंथ लिहिले त्याच्यामध्ये सुश्रुत संहिता हा एक अतिशय महत्त्वाचा ग्रंथ आहे. त्याचप्रमाणे त्याचं रूपांतर शेवटी अरबी भाषेमध्ये केलं गेलं आणि किताबे हिंद ह्या नावाने देखील तो अरब प्रांतामध्ये वाचला गेला. उदाहरणार्थ सांगायचं म्हणजे त्या काळामध्ये भारत आणि अरब राष्ट्र यांच्या व्यापारी संबंध चांगले असल्याकारणाने हे ज्ञान अरब राष्ट्रामध्ये बऱ्यापैकी पोहोचलेलं होतं. आता सुश्रुतांनी जो काही महत्त्वाची जी रायनोप्लास्टी केली आहे, म्हणजे प्लास्टिक सर्जरी केली आहे, ती म्हणजे तुटलेलं नाक हे त्यांनी जोडून देणं हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची हे शल्यकर्म मानलं जातं. आणि याचे संदर्भ म्हणजे ब्रिटिश आणि जर्मन संशोधन पत्रिकांमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतात. पण त्यावेळेला त्यांनी सुश्रुत संहितेमध्ये जे काही त्याचं वर्णन केलेलं आहे तेव्हा त्यांनी असं म्हटलं आहे की चार साधारणपणे पायऱ्यांमध्ये आपण हे नाक जे आहे याची प्लास्टिक सर्जरी किंवा तो नाकाचा तुकडा हा आपण पुन्हा त्या तुटलेल्या नाकावरती बसवू शकतो. पहिल्यांदा त्याने असं म्हटलेलं आहे की एक झाडाचं पान आपण कापून घ्या आणि ते झाडाचं पान तुटलेल्या नाकावर ठेवा आणि साधारणपणे तुटलेला भाग जो आहे तो त्या त्या आकाराचं ते पान पहिल्यांदा कापून घ्या. म्हणजे तुम्हाला किती मांस दुसरीकडून शरीरातून काढून तिथे ठेवायचं आहे याचा अंदाज येईल. त्याच्यानंतर मग दुसरी पायरी ते असं म्हणतात की दुसऱ्या एखाद्या शरीराच्या भागाची कातडी मांसासकट आपण त्या आकाराची कापून घ्या. त्याच्यानंतर मग ते तिसरा भाग असं म्हणतात की तो जो भाग तुम्ही काढाल तो साधारणपणे त्या कापलेल्या पानाच्या खाली आणि नाकाच्या पुढे असा तो तिथे त्याला त्या आकारामध्ये त्या ठिकाणी त्याला विशिष्ट प्रकारे त्याचं लेपन करून घ्या. आणि चौथं म्हणजे हे सगळं केल्यानंतर त्याच्यावरती एक मलमपट्टी करून आणि एक विशिष्ट प्रकारची पट्टी त्याच्यावरती घट्ट बसेल अशा पद्धतीने ही चार पायऱ्यांमध्ये त्यांनी वर्णन केलेली एक पद्धती आपल्याला बघायला मिळते. अर्थातच ह्या काही फक्त चार पायऱ्या इतकंच ते नाही आहे, तर त्या संबंधीचे संपूर्ण आपल्याला बारकावे देखील सुश्रुत संहितेमध्ये बघायला मिळतात. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या जर चित्रात बघितलं तर आपल्याला असं दिसेल की सुश्रुतांची जी काही एकूणच आपण त्याला आज जे म्हणतो की OT आपण ज्याला म्हणतो ऑपरेशन थिएटर, आणि ह्या ऑपरेशन थिएटरमध्ये किंवा शल्यकर्म करण्याची जी काही एक खोली असते त्या ठिकाणी बऱ्याच विविध प्रकारच्या अशा अवजारं तिथे लागत असतात. आणि अशा प्रकारच्या अवजारांची अक्षरशः म्हणजे आकृत्यांसकट आपल्याला सुश्रुत संहितेमध्ये त्याचं वर्गीकरण देखील बघायला मिळतं. आता उदाहरणार्थ त्याने असं म्हटलेलं की 12 प्रकारचे चिमटे. आता हे जे चिमटे आहेत ह्या चिमट्यांचं जे तोंड आहे ते जर सिंहासारखं असेल तर त्याला सिंहयंत्र असं ते म्हणत, वाघासारखं असेल तर व्याघ्रयंत्र असं ते म्हणत. जशा पद्धतीने त्या एकूण प्राण्याच्या मुखाच्या आकाराप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी नावं दिलेली होती. म्हणजे हा देखील एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघायला मिळतो. त्याच्यानंतर हे मोठे चिमटे झाले. आता छोट्या ज्या काही अवजारं आहेत आणि ही चिमट्यासारखी जी अवजारं आहेत ह्याला त्यांनी कावळा जर असेल तर काकयंत्र म्हणजे कावळ्याचं चोचीसारखं. आता आपण बघतो की प्रत्येक पक्षाची चोच वेगवेगळ्या आकाराची असते आणि ती विविध प्रकारच्या विशिष्ट प्रकारच्या अशा कामासाठी देखील वापरली जाते. आणि ह्याचा वापर करून घेऊन आणि सुश्रुतांनी अशा प्रकारचे धारदार चिमटे हे देखील तयार केलेले आहेत. आपल्याला साधारणपणे अशा 15 ते 20 प्रकारचे चिमटे आणि त्या विविध प्रकारच्या चोचींची नावं त्याला दिलेली आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यानंतर आपण असं बघतो की काही आपल्याला दाभणं किंवा सुया किंवा कटर्स किंवा कापण्यासाठी, कातडी कापण्यासाठी म्हणा, अशा प्रकारची यंत्र देखील तिथे लागतात. मांस कापायचं आहे तर ह्या ठिकाणी जी यंत्र आहेत अशी शार्प इन्स्ट्रुमेंट जी असतात तर यांचं देखील त्यांनी एक वेगळी यादी केलेली आहे आणि त्याला देखील त्याच्या एकूणच आकाराप्रमाणे त्यांनी नावं दिली. अशी साधारणपणे 20 यंत्र ह्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. आणि अर्थातच एकदा तुमचं शल्यकर्म संपल्यानंतर जेव्हा ती जखम आपल्याला शिवायची असते तेव्हा शिवण्यासाठी ज्या काही विशिष्ट प्रकारच्या सुचर्स किंवा आपण म्हणतो की दाभण म्हणा किंवा सुई आपण जे म्हणतो अशा प्रकारच्या सुया आणि त्यांचे वेगवेगळे आकार हे देखील त्यांनी आपल्या सुश्रुत संहिता ह्याच्यामध्ये अध्याय 25वा श्लोक 23 आणि 24 या ठिकाणी आपल्याला या सगळ्या प्रकारच्या आकृत्या आणि त्यांचं कार्य हे या ठिकाणी अत्यंत विस्तृत पद्धतीने असं बघायला मिळतं.